विद्यालयात दोन हजार आठच्या दहावी बॅचचा स्नेह मेळावा संपन्न. कारला येथील केशराई विद्यालयाच्या दोन हजार आठ ते दोन हजार नऊ बॅचच्या विद्यार्थ्यांचा आज हॉटेल कांचन इथं स्नेह मेळावा संपन्न झाला. यावेळी दोन हजार आठ दोन हजार नऊच्या दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांनी भारताच्या शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कारला येथील दोन हजार आठ बॅचच्या विद्यार्थिनी सुजाता काळे यांचा आज वाढदिवस स्नेह मेळाव्यात केक कापून साजरा करण्यात आला. औसा तालुक्यातील कारला येथील केशराई विद्यालयातील दोन हजार आठच्या दहावी बॅचचे विद्यार्थी, ज्यांनी आता जीवनाच्या विविध क्षेत्रात प्रगती करून घेतली आहे, त्यांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम खूप उत्साहाने आणि सौहार्दाने संपन्न झाला. या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून पूर्वी एकत्र शिकणारे विद्यार्थी पुन्हा एकत्र येऊन आपल्या आठवणी ताज्या करून घेतल्या. विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा या कार्यक्रमाबद्दल खूपच उत्साह व्यक्त केला. त्यांच्या प्रतिक्रियांवरून हा कार्यक्रम त्यांच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय. एका विद्यार्थ्यानं म्हटलं, या स्नेह मेळाव्यानं मला माझ्या जुन्या मित्रांशी पुन्हा जोडलं आणि आमच्या आठवणी ताज्या झाल्या. या कार्यक्रमानं विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक जीवनातील आठवणी ताज्या करून दिल्या आणि त्यांना एकत्र आणलं. या स्नेह मेळाव्यानं विद्यार्थ्यांना एकत्र आणलं आणि त्यांच्यातील स्नेह सौहार्द वाढवलं. या कार्यक्रमाचा प्रभाव भविष्यातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणेचा स्रोत असून प्रत्येक शाळा विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा आयोजित करण्यात यावा, जेणेकरून आपल्या वर्गमित्रांच्या सानिध्यात राहण्याचा आनंद घेता येईल. यावेळी स्वर्गीय केशराई विद्यालयाचे मुख्याध्यापक सचिव सुरेश पवार, श्री संत शिरोमणी मारुती महाराज कारखान्याचे संचालक Vilas Kale, Madhule sir, Kokare sir, Baramde sir, Kadam sir, Sunil Suryavanshi, विद्यार्थी आशा कुणाळे, पल्लवी काळे, शीतल जाधव, नितीन कांबळे, मल्लिकार्जुन मुळजे, प्रमोद कांबळे, प्रवीण पांचाळ, ज्योत्स्ना शिंदे, कृष्णा काळे, ईश्वर वाघे, भीमाशंकर पेटकरसह विद्यार्थी शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव कोमल धनराज काळे. मी दहावीपासून शिकले शाळा सर गावामध्ये. आम्ही खिचडी घेते वेळेस बारी नो बार टाकायचं सगळे, माझी बारी तुझी बारी करत करत असं जे ता घरून ताटलं घेऊन जायचं आम्ही सर, माझ्या घरी ताटं घेऊन या घरी तुमच्या, सगळे एकत्र झाडाखाली बसायचं, जेवण करायचं, परत शाळा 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 जायचं. सर कशाचं पण निमित्त करून आम्ही विंटरमध्ये जायचं, चिंचा बोर घ्यायचं, बा पुरी कोण वहीचं पेन दे, पेज दे, दोन रुपयाला दे, चार रुपयाला दे, असं करून विकत होते. आणि सर विशेष म्हणजे माझी मी सहलीला जायला माझी काय तेवढी परिस्थिती नव्हती तेव्हा, मला ढवारे सरांनी मडुळे सरांनी पैसे सहलीला जाताना मी, आणि सर मी खेळात काय खूप परफेक्ट होते खेळामध्ये. मी मी कोणताच खेळ असा आहे की मी सोडला नाही आणि सगळ्या खेळामध्ये माझा एकच नंबर यायचा माझा. असं मला जे घेता वेळेस आम्ही ग्रुप असायचा आमचा, एकत्र झाडाखाली बसत होतो आम्ही. आता तो क्षण आम्हाला आठवता येईल का? असा स्नेह स्नेह मला गेट टुगेदरमुळे सगळे आम्ही एकत्र आलो आहोत. सगळे शाळेतले दिवस सगळे अगोदरचे आठवू लागले आहेत, शाळेतले दिवस आठवू लागले आहेत सर.
माझं नाव ईश्वर वसंत वाघे आणि आज जे आमच्या बॅचचं जे दोन हजार आठ नऊ बॅचचं जे गेट टुगेदर झालं त्याच्या निमित्ताने सर्व मित्रपरिवार आणि शिक्षक वृंद एकत्र आला, ते बघून खूप आनंद वाटला आणि एक नवीन जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि असे कार्यक्रम वारंवार होत राहावेत आणि ह्याच्यातून आपल्याला जुन्या आठवणी हे करत जाग्या करता येतील आणि इथून पुढे जे लाईफमध्ये आपण मार्गक्रमण करणार आहोत त्याच्यामध्ये थोडा एक विरंगुळ्याचा क्षण या ठिकाणी मिळाला आणि जु जुन्या मित्रांना भेटून, शिक्षकांना भेटून खरंच खूप छान वाटलं. Thank you.
नमस्कार, माझं नाव नितीन लक्ष्मण कांबळे. मी दोन हजार आठ नऊची कार स्वर्गीय सौ केशराई विद्यालय कारला यांची दहावीची बॅच. आम्ही आज गेट टुगेदरचा कार्यक्रम हॉटेल कांचन येथे आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचं नियोजन आमचे सहकारी मित्र मल्लिकार्जुन मुळजे, जाधव शीतल यांनी व्यवस्थितपणे अरेंज केलेलं. त्याच्यामध्ये आम्ही कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन याने केली. नंतर आमचा एक दहावीचा जो माजी विद्यार्थी होता राहुल भुजबळ या याचं एक गेल्या वर्षी आमचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळे आम्ही त्याला श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला सुरुवात केली. नंतर जे भारत मातेसाठी जे आता सध्या पाकिस्तान भारत याच्यामध्ये काही चकमक झाली, त्याच्यामध्ये जे वीरमरण पत्करलेले जे काही भारतीय जवान आहेत त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. सुरुवातीला आमच्या अध्यक्षीय मुख्याध्यापक सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. शिक्षकांचे जे काही बोल जे की आम्ही सोळा वर्षापूर्वी ऐकले होते त्यांचं मार्गदर्शन एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला आज ऐकायला भेटलं. बरेच आमचे जे विद्यार्थी होतो आम्ही, जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांचं मनोगत, ते आता सध्या कुठल्या पोझिशनला आहेत, कुठे कुठल्या पोझिशनला आहेत, ते सर्व आम्हाला आज जाणून घेण्यास खूप आनंद झाला. धन्यवाद.
माझे नाव आशा सिद्धेश्वर कुनाळे. स्वर्गीय सौ केशराई विद्यालयातील दोन हजार आठ नऊ सालातील दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांची आमची बॅच. आज सर्व मुली संसार प्रपंचातून, सगळ्या कामातून, लेकरा मुलाबाळातून आम्ही सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. खूप छान वाटलं खरंच. म्हणजे का एक आज आम्हाला कोणाचीच आठवण आली नाही, काही नाही. एकदम छान आणि एकदम नियोजित, एकदम प्रोफेशनल हा आमचा कार्यक्रम पार पडला. यासाठी आम्ही सर्वांनी नियोजित नियोजन केलं आणि व्यवस्थित या कार्यक्रमासाठी माननीय श्री पवार सर तसेच विलास आबा काळे सर यांनी आमच्या शब्दाला मान ठेवून इथपर्यंत आले. आणि आमचं मुलांचं खूप छान नियोजन आहे. सगळ्यांचा बर्थडे सेलिब्रेशन, आमचा एक मित्र वारला त्यांचं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली, तसेच भारत पाकिस्तान महायुद्ध झालं त्या शहीदांना पण आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित केली. आणि गेट टुगेदर शाळेत ठेवायचं होतं आणि ते काही कारणास्तव आम्ही हे कांचन हॉटेलमध्ये आयोजित केलं, कारण थोड्याफार अडचणीमुळे. बाकी खूप मजा आहे, एन्जॉय आहे. जुन्या सगळ्या आठवणी उजाळा, सगळ्या जुन्या आठवणींना आज उजाळा भेटला आहे. लहानपणीच्या मैत्रिणी, त्यांचे सुख दुःख, त्यावेळेस रुसवे फुगवे असायचे, पण आजच त्या मैत्रिणीमध्ये किती गोडवा निर्माण झाला आहे.
हे हे सगळं एक अनुभवण्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे धन्यवाद.
कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. तसंच या कार्यक्रमासोबत आमचा योगायोग किती चांगला की आज आमच्या याच्यातील एका मैत्रिणीचा पण बर्थडे होता. तसंच तो बर्थडे असल्यामुळे आम्ही हे गेट टुगेदर पण छान सेलिब्रेट केलो. त्यासोबत सुजाताचा बर्थडे पण आम्ही खूप छान सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर आमच्या बालपणीच्या आठवणी मला अजून आठवते. माझ्याकडे म्हणजे माझी आई खूप मदत करायची की वहीमध्ये म्हणजे आम्हाला प- प्रश्न उत्तरं वगैरे जे आहेत आई शोधून द्यायची आणि सगळ्या मैत्रिणी माझ्याकडे असायच्या, पल्लवी तुझी बुक देणार, आम्ही तुझं एवढं बघून घेतो. कारण त्यावेळेस एक दरारा आमचा सरांचा पण खूप दरारा होता, एक भीती होती की तुम्ही हे केलंच पाहिजे. त्यांच्या माराच्या भीतीने का होईना पण आम्ही आईच्या मागे, त्यावेळेस ट्युशन वगैरे इतकं काही नव्हतं ना, मग त्यानुसार आम्ही काय करायचं, माझ्या आईच्या मागे, आई थोडीशी शिकलेली होती पण त्याच्यातूनच ती इतिहास भूगोलचे प्रश्न वगैरे काढून द्यायची. मग मी कंप्लीट करून ते माझ्या मैत्रिणींना शेअर करणे. त्यासोबतच खेड्यातली शाळा म्हणलं की कसं असतं, चिंचा बोरं कैऱ्या हे सगळं गोळा करत आणि त्यात चिंचा खूप आवडायच्या. मग मला आई कशी असं बाहेर नाही जाऊ द्यायची तर मैत्रिणींना म्हणायचं अगं तू घेऊन ये, नोटबुकचे पेज फाडून एक पेज दिले की दोन चिंचा दोन बोरं, अशा पद्धतीनं आम्ही सगळं कलेक्शन करायचो. हे आमच्या बालपणीच्या आठवणी, हसी मजाक, थोडीशी मस्ती, थोडे खेळ, हे सगळं चालूच राहायचं. त्यातच आमचे सर्व शिक्षक, आता जसं की आम्ही सांगितलं, आमचे Wadole sir, Kale sir, Suresh Pawar sir, Vilasaba Kale sir, हे सगळ्यांनी पण त्या त्यावेळेस आम्हाला खूप छान मार्ग, पण त्यावेळेस कळायचं नाही की आपले सर काय सांगतात, काय हे उठलं की तेच सांगतात, आपल्याला मारतात, हे असं वाटायचं. पण त्या गोष्टी आज आठवत आहेत. परत लहान व्हावं आणि आपल्या त्या शिक्षकांकडून शिकावं, तोच मार खावा असं आम्हाला आज वाटत आहे. ते म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा, पण ते लहानपण खरंच मिळणार नाही. पण असं अजून वाटतंय की आपल्या ह्या शिक्षकांच्या हाताकडून शिकावं, खूप काही शिकावं, ते जेवढं देतील तेवढं आमच्यासाठी कमीच आहे असं आम्हाला आज वाटत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचं गेट टुगेदर आहे, त्याचबरोबर माझा बर्थडेही आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय. आज आमचे सर्व मित्रमैत्रिणी, सर्व शिक्षक वर्ग एकत्र आलेत, ही आमच्यासाठी खूप आनंदाची आणि उत्साहाची गोष्ट आहे.
मी पल्लवी पवार.
मी नमस्कार, मी जाधव शीतल तानाजी आणि आता माझं आहे जाधव शीतल दादासाहेब माने. मी आज तुम्हाला गेट टुगेदरबद्दल सांगणार आहे. जे आमचे क्षण विकू म्हणजे आम्ही पण दोन हजार आठ दोन हजार नऊची बॅच आहे. आम्ही दहावीच्या नंतर समजेजण एक विखुरले गेलो होतो. आज कुठेतरी आम्ही एकत्र आलो. ह्या कार्यक्रमाला एक नवीन दिशा मिळाली. आज एक उजाळा देण्यात आला. आज इतका आनंद होतो की शब्दात सांगणं सुद्धा अशक्य झालंय. राहुल भुजबळ हा आमचा क्लासमेटच होता, तो आज आमच्यामध्ये नाही. त्याच्यामुळे त्याच्या आज एक दोन मिनिट आम्ही त्याच्यासाठी एक भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करून मौन हे साजरं केलं. आणि आमच्या वर्गातलीच एक क्लासमेट आहे, तिचा आज बर्थडे आहे. तिचा आज ब बर्थडे सेलिब्रेशन पण आम्ही केलं आणि
केक कापणार होतो.
केक कापून सेलिब्रेशन ते करणार आहोत.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर. Loknayak news.